महसूल विभाग म्हणलं की भ्रष्टाचाराच्या घटना सातत्याने समोर येत असतात. असाच एक धक्कादायक प्रकार मात्र पुन्हा एकदा समोर आला आहे. ते म्हणजे या प्रकरणामध्ये अलिबागच्या तत्कालीन तहसीलदार मिनल दळवी यांना निलंबित करण्यात आलं आहे. त्यांच्याकडे सव्वा दोन कोटीची बेहिशोबी मालमत्ता सापडली आहे. निलंबित अलिबाग तहसीलदार मिनल दळवी आणि त्यांचे पती कृष्ण दळवी यांच्याकडे सव्वा दोन कोटीची मालमत्ता सापडली. अलिबाग तत्कालीन तहसीलदार मिनल दळवी हे लाचखोरी प्रकरणात निलंबित आहेत. बेहिशोबी मालमत्ता सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. ही मालमत्ता ज्ञात उत्पन्नापेक्षा चौऱ्याऐंशी टक्के अधिक आहे. या प्रकरणी ई पी एम मधील पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अलिबागमध्ये दोन वर्षापूर्वी मिनल दळवी या तहसीलदार म्हणून कार्यरत होत्या. त्याचवेळी लाचलुचपत प्रतिबंध विभागाने मिनल दळवी यांना तब्बल दोन लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात देखील पकडलं होतं.